म्हैस हा कुठली वय? दरेगाव टाकळी. काय किंमत सांगायला? 1 लाख रुपये सांगायले. बघून घ्या, गावरानमध्ये प्युअर टॉपची म्हैस आहे. दुधाला काय चालेल मग? दुधाला 5 लिटरची गॅरंटी, वासराला पिऊन.
5-5.
हा बघून घ्या, गावरानमध्ये सोलापुरी मध्ये म्हैस आहे. 1 लाख रुपये किंमत सांगाले. शेतकरी ना मग?
हो.
मोबाईल नंबर सांगा.
70 38.
70 38.
55.
55.
65.
65. 14. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर कमी तिला कमी रमी होईल की? हा, जमवून देणार.
रुंजची आहे मामा.
रुंजची होय.
हो.
काय म्हणाले मग किंमत?
हिचे म्हणायचे मामा 95,000.
95,000. कधी जनलेली आहे?
हिला झाले एक महिना.
एक महिना झाले. दूध काय दिली?
दूध सकाळी 4, संध्याकाळी 3.5.
3.5 4.
हा.
बघून घ्या. आणि काय कासाचं हे वासरू?
हाली आहे मग.
हाले आहे होय. 55 सांगायचे, कमी रमी होईल.
हा, कमी रमी होईल ना यार.
मोबाईल नंबर सांगा.
9881500892.
कोणतं गाव?
रुंज.
रुंज कुठे येते?
हे आशेगाव तर्फे.
आशेगाव पूर्णा.
हा.
बर बर, बघून घ्या. मामा, कोणती जात म्हणा हिला?
ही मुरा मामा.
मुरा बेरडमध्ये ह्या वाटायला थोडे.
हा.
महिना झाला येईल.
हो.
दूध एवढ्या मोठ्या जनावराला कस काय कमी आहे बा?
दूध राहते मामा.
हो हो.
हा.
सोय होईना आली.
हा.
सोय झाली अर्धी ते.
जे आहे ते सांगावं लागेल ना.
हो हो.
उगाच तुम्हाला म्हणलं 5 आणि 6 लिटर दूध उद्या देईना गेल्यावर काय करू?
बरोबर आहे, खरं बोलायला तुम्ही.
तुम्ही मार्केटमध्ये येणारच आहे ना.
शेतकरी की व्यापारी मग?
शेतकरी.
चालते. मोबाईल नंबर सांगला काय?
9881500892.
चालते. किमतीला होईल कमी रे मी?
हा, कमी रमी होईल दादा, काही बोलू.
चालते.
वाकोडा.
वाकोडा.
हा, तालुका हदगाव.
काय किंमत सांगा या?
1 लाख.
1 लाख रुपये. बर, किती वेळ आहे मामा?
ते आज दुसऱ्याने.
शेतकरीत ना?
हा, शेतकरी.
वडापुली. किती वेळा ना? तिसऱ्या ना?
हो.
दूध काय चाललेलं आहे मामा हिला?
4-5 देईल.
5 लिटर. बर, सगळे सड चालू, सडा अंगाची गॅरंटी.
हो. गॅरंटी.
सांगा मोबाईल नंबर.
9689.
9689.
73.
73.
0513.
0513. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर किमतीला कमी रमी होणार.
हो.
हा, वडा इकडे. सडा अंगाची सगळी गॅरंटी.
Guarantee guarantee.
मेंढा जापर मध्ये आहे मित्रांनो म्हैस. किती दिवस राहिलेत मामा?
ते 15 दिवस राहिले.
15 दिवस राहिलेत. चालते चालते, ठीक है. कहाँ से है मामा?
चलो तुम बताओ, अपने काढत फोटो चलो.
हो चलो, कहाँ से तुम?
हम बसमत का बाबन गाँव.
हम्म? लिए आप भी?
हाँ, लिए हैं. चलो चलो तो अरे बाबा.
कितनों के लिए? आज घेतली?
तेच बोल लागला तुम्हाला पाहून.
केवढ्याला घेतली? 92,000ला. कधी इलेली आहे?
8 दिवस. दुधाची काय सांगितली? 4-4 लिटरची म्हैस 92,000ला घेतली मुरामध्ये. कशाला काय आल्या काय? बरं बरं. कुठं चली आले? वसमत बाबुळगाव नांदेड कामठा बाजारात म्हैस खरेदी केली मित्रांनो, बघून घ्या.
ही पिंगळी.
पिंगळी कोणती जात म्हणावं? लाल दिसाली. सुरती भाई काय?
सुरती गावरान जातोय.
नाही नाही, सुरती भाई.
हा सुर.
बघून घ्या मित्रांनो, लाल कासाची आज पहिली बार नांदेड बाजारात प्युअर सुरती म्हैस बघाय भेटली. मामा दूध किती देते? 3 लिटर आहे. कधी येलेली आहे?
8 दिवस झाले.
काय किंमत सांगितली?
तिची किंमत म्हणाल मामा 80.
80,000 म्हणाल्या. 3 लिटर दुधाला 80,000 जरा जास्त होतात. हा बर, सांगा मोबाईल नंबर.
कमी जास्त होते.
म्हणा ना म्हणल्यावर काय अडचण आहे, सांगा मोबाईल नंबर सांगा.
Mobile number.
हा कासाला काय आहे म्हणल्या वगार.
वगैरे आहे का?
मोबाईल नंबर सांगा. पाठीमाग आहे की लिहिलेला?
हाय हाय.
बघून घ्यायचा नंबर आहे 9082048368. अशोक धनगर. गाव कोणतं?
पिंगळी.
पिंगळी, परभणी पिंगळी.
नाही नाही, हे इकडे हदगाव तालुका.
बर बर, हदगाव तालुक्याच्या पिंगळीच्या आहे. शेतकरीच ना मामा?
शेतकरीच मामा इकडे आणली.
बर, मागली कोण?
मागायले तर मामा
केवढ्याला?
56 लाख, 55 लाख, 56.
55 56. खरं सांगायला मामा तुम्ही, काय असू द्या. हा, ही घेतली की ही काय आणली? केवढ्याला पडी?
85ला.
85ला. वगैरे छावट आले. दुधाला काय चालते म्हणे?
4-4 आलेगाव.
कोणतं गाव तुमचं? हा, आले गाव दाताळा.
आलेगाव. दाताळ आलेगावची, आलेगावला घेतली निळा एक जरा.
बर चालते ठीक. वसमतचे आहे म्हणाले शेतकऱ्याचं गाव कोणतं?
वसमत.
वसमतच प्रॉपर. काय दिलंय आता?
आलिया.
दिली. पहिलं काय चाललेली आहे दुधाला?
48 काढ.
48. उठून उभं राहा की, थकल्या वाटायला हे बाळात पण करून लय बेजार केलं मशीन आहे.
48 काढले.
काय देते दूध?
दूध आता सध्या पहिल्या दुधाला काढ 4.5.
पहिल्या दूध त्याला अडीच काढे, आता काय देईल ते देईल.
आता 3-3 दिन समजा.
हा, काय देईल ते देईल. काय किंमत सांगितली?
सांगा 75.
75,000 सांगायला. बघून घ्या मित्रांनो. दुसऱ्या नाही दाताला लागली काय?
काय 4 दात आहे.
4 दात आहे. दुसऱ्यानं म्हैस 75,000 किंमत सांगायलेत. खाली रेडा दिलाय मित्रांनो, बघून घ्या. होय हो, तुमच्यासाठी आलो की बाजारला. बाजारला तुमच्यासाठी आलो मी. हा, कोणतं गाव? हे का हे पोरीवणी तोंड लपवाले त्या का त्या का. सांगा मोबाईल नंबर.
99 23 96 06 21.
99 23 96 06 21. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर कमी रमी होईल. हा, देणार जमून. चालते. शेतकरी ना मामा. काय किंमत सांगितली? राम राम राम. हा, 1.10. दुधाला काय चाललेली आहे भाई? असे समोर 4 लिटरची गॅरंटी राहील. हा, गॅरंटी राहील की 4 लिटरची वासरू पिऊन. हा, किती वेळ आहे? जात मुरा नव प्युअर रे. म्हैस मोठी आहे, मुरासारखं शरीर बांधा आहे, शिंगोटला पण तेवढी वाट ना आली वरीतलं. या समोर शेतकरी व्यापारी?
नाही, शेतकरी.
शेतकरी. सांग मोबाईल नंबर. किती दिवस राहिले?
9209357467.
9209357467. किती दिवस राहिलेत? 8 दिवस राहिले. मागली की नाही कोणा? केवढ्याला? 90 पर्यंत मागली, देल नाही. काय अपेक्षा? 1.5ची अपेक्षा आहे, त्याच्या कमी नाही.
भेटक बिलोली.
बेटक बिल्लो. किती वेळा नाही?
दुसऱ्यानं.
दुधाला काय चलल?
3 लिटर.
3 लिटर. किंमत?
75.
75. मोबाईल नंबर सांगा.
8010 61 72 33.
8010 61 72 33. किती दिवस घेईल?
अजून 15 दिवस घेतो.
15 दिवस घेईल. दुधाची काय गॅरंटी?
Guarantee, full guarantee.
किती?
3.
3 लिटरची गॅरंटी राहील. दुसऱ्या नाही तिसऱ्या ना?
दुसऱ्यानं.
मोबाईल नंबर सांगा.
8010 61 72 33.
8010 61 72 33. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमून देणार.
देणार.
हा, होईल कमी रमी. होय, कोण गाव?
कोळी कोळी.
कोळी. कुठे येते?
तुकाराम महाराज येळेगाव आहे का?
येळी होय.
नाही नाही, येळेगाव तुकाराम महाराजाचं.
हा हा, येळेगावची होय. काय किंमत सांगितली बाया?
80 म्हणालो, 80.
80. काय दुधाला चलल?
हो, इच्छा घ्या हो, चांगल्या जातवान म्हणजे काय 44
3-3 लिटर आहे, 3-3 लिटर घ्या इकडे, 3-3 लिटर घेते.
घेऊ घेऊ, 3 लिटर देईल.
700 घ्या.
हो.
बरं, व्हायला काय सौदा?
चालू आहे.
किती सांगली किंमत?
नाही नाही, हे येडे होय. या.
किती सांगली?
80.
केवढ्याला मागाले?
मागाली 60 65.
केवढ्याला मागली मामा?
55 मागलो त्याला.
<laughs> 55ला म्हणालेत की. हो, आलो आलो. ए, मोबाईल नंबर सांगा तुमचा.
99
9922 1040 64. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर कसं द्यायची?
कमी
कमी करून देऊ.
कमी किती सांगा, फायनल काय?
75.
हा, 70 एक म्हणाले, 75 एक म्हणाले. कशी का म्हैस आता ते मागायले 55ला.
65ला मागा. नाही तो जान दो फिर.
चला, इथं सांगा.
काय 1 लाख 4.5 महिन्याची गाभण, 90ला द्यायची.
4.5 महिन्याचे गाभण, 1 लाख रुपये किंमत, 90ला द्यायची.
हा. हा, 90ला द्यायची.
दुधा
आता चांगली काय अशी जातवान म्हैस तुमच्या व्हिडिओला तरी शोभली पाहिजे काय तुमच्या चॅनलला.
आई सगळ्याच्या सोबतात आमच्या चॅनलला, लहान मोठ्या गावरान सरकारी.
चांगली घ्या, चांगली घ्या जरा चांगली.
होय हो. काही नाही तसं, तुमच्या आहे म्हणून शोभली पाहिजे म्हणाल्या काय? सगळेच यावं लागतात, 50,000पासून गिरायक राहते. होय हो. सांगा.
1 लाख किंमत, 4.5 महिन्याची गाभण, 90ला देऊया. काय कमी रमी होईल.
दूध किती आहे आता?
4.5 महिन्याची गाभण आहे.
दूध
दोन्ही टाइम आहे, अडीच अडीच.
टोपल्यावर.
हा.
मोबाईल नंबर सांगा.
73.
73.
50.
50.
20.
20.
73.
73.
68.
68. काही कमी रमी होईल की 90च्या?
तिचं तोंड इकडे करा हो, तोंड इकडे करा.
बघा तोंड बघा.
जातवन प्युअर मुरा आग्रा.
कशानं मशीनच मोरडा असेल ह्याच.
तिला काय बायको खायला पाहिजे.
<laughs>
दाखवतो मोबाईल 44 88 करून.
मोबाईल नंबर सांगला काय?
7350207368.
कमी रमी होईल की?
हो, होईल.
चालते, ठीक आहे. जे 85,000.
85,000.
किती महिन्याचे आहे?
3.5 महिने.
3.5 महिन्याची पक्की.
तपास.
दूध आहे?
दूध नाही.
ते वगार हिचंच होय.
नाही नाही, वगार नाही.
हो मला
अलग वगार हिचं आता काय आहे? तपासून देऊ.
तपासून 3.5 महिने द्यायची. काय फायनल?
देऊ, कमी जास्त करून.
कमी रमी करून देणार. मोबाईल नंबर सांग.
95.
95.
29.
29.
90.
90.
58.
58.
95.
95. किती वेळा असेल भैया?
तिसऱ्या ना.
तिसऱ्या आहे. 85 सांगालास, कमी रमी करून द्यायचे.
हो.
चालते. 3.5 महिन्याची पक्की लागलेली.
वगारी.
हे वगैरेचं काय सांगालास?
वगारीचे 25.
25.
हा.
किती वर्ष आहे वय हिचं?
2 वर्ष.
दाता पितं पाडेत काय?
नाही नाही, दात लावला नाही. अंकल, तुझा नंबर.
पुरामध्ये येते ना. वगारचा मालक तुम्ही आहे?
अंकल.
80 80 64 77 01.
6477. 0.
किमतीला होईल कमी रमी भैया?
हो, कमी रमी.
हा, देणार जमून. चालते, ठीक आहे. कोण्या गावची होय? गाव गाव आंतरगाव, नायगाव. शेतकऱ्याची होय. किंमत काय सांगितली?
95.
95. मागले कोणी? 80ला मागली. कुठले आहे ना?
आता व्यापारी होतो, कुठली होती?
बर, व्यापारी होते. दुधात काय गॅरंटी? पहिल्यावरून 3 लिटर. 3 लिटरला 85. किंमत जास्त व्हायली की.
आता 4 लिटर देते द्या भरला.
आता देईल तेव्हा देईल त्याच्या घरी. होय हो. हा, पक्की राहील का 4 लिटरला? बांधून ठेवता आणि पैसे ठेवता मागे दुधाला.
सगळे पैसे ठेवतो.
बर, मोठे आहे म्हैस, ठोकर आहे. सांगा मोबाईल नंबर.
9763.
9763.
68 82.
68 82 93. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाल तर मामा काय होईल कमी रमी?
5,000 रुपये कमी होतील काय?
80ला देता?
90 90 85.
85ला देता. बा, किती दिवस राहिलेत म्हणल्या?
एक 8 दिवस राहिले.
8 दिवस राहिले. चालते. ते मुलगा आहे काय? सोडून द्या की बापू.
गाडी तुमच्या घरची आहे?
धंडाला आहे, कासाला नाही गाण म्हणजे. हे खाल्ली तुमचीच होय मामा? राम राम. किमतीला कमी रमी होईल की? मिस्त्री पिंपळगाव. शेतकरी व्यापारी? शेतकरी. किती हात म्हशी? तीन हाता. हिची काय किंमत आहे? 1.60. कधी जनली?
काल
काल जनली. दुधाला काय चलत?
7-7
7 लिटर. कपाळाला चंद्री आहे, चंद्री आहे ना कपाळाला? काय वाटायला हो? नाही नाही. बघून घ्या, शेपूट कोंडा पांढरा आहे. सहा सहा की सात?
7-7.
टाइमला 7 लिटर. बघून घ्या. कासाला काय
असला आल्या
आले आहे. हिचं काय सांगायला रेट?
तिथं 1.60.
दोन्ही ज्या मुराच आता. बरं, 1.60. हिची गॅरंटी? गॅरंटी नाही. दुसरी ती होय पलीकडे, तिचं काय रेट आहे? 1.5 लाख रुपये. कपाळाला चंद्री आहे, शेपूट गोंडा पांढरा आहे. बघून घ्या मित्रांनो, मोठाल्या म्हशी आता. मिश्री पिंपळगाव शेतकरी म्हणाले. पलीकडीचं काय गॅरंटी? किती दिवस राहिलेत?
इथं 4-8.
4-8 दिवसात येतात. सांगा मोबाईल नंबर.
98 34 98 34 65
आ 98 34 65 18 20. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाल तर किमतीला कमी रमी होतील. हा देणार जमून. हा
बेंद्री बेंद्री किंमत इथे 1.25.
काय किंमत ठेवली? दुधाला काय चलल?
दुधाला 5-5.
5 लिटरची गॅरंटी राहील.
चारी थानाचा, हा तीन थानाचं गाडं तर 4 लिटर गॅरंटी.
गॅरंटी चार, तीन थानाला 4 लिटरची गॅरंटी.
हा
सगळं 5 लिटर म्हणालेत.
हा 99 23 27 11 24.
सांगा मोबाईल नंबर. 99 23 27 11 24.
मध्ये कशाला घ्यायला अवघड?
हा
हो, आता येईल का?
हा
चांगल बनवा कासाचा ते हिडो माझ्या.
कासच नाही तिला आणि काय गाडवायचे गाड बनवा तुमच्या जबानीचाच कास सगळा. आता दूध आहे की नाही पक्क?
हा दूध पक्का.
5 लिटरची गॅरंटी आहे.
हा चारी थानाचा 5, तीन थानाला 4 लिटर.
कास काय दिसणार आहे वडभर पुढे बघू.
कच्ची आहे म्हैस, 15 दिवस यायच्या.
Mobile number
या 99 23 27 11 24.
99 23 27 11 24. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाल तर कमी रमी हा होतील कमी.
हो देऊ की, देऊ दा देऊ दा. हा.
चालते.